केंद्र शासनाच्या हिट अँड रनच्या कायद्यामुळे वाहन चालकांच्या मनात असुरक्षिततेचे, भीतीचे वातावरण निर्माण झाले असल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अंतर्गत असणाऱ्या वाहतूक सेनेने धास्तावलेल्या वाहन चालकांना न्याय देण्याची जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. सदर कायद्याला मंजुरी मिळण्यापूर्वी सदर कायद्याचे गांभीर्य महामहिम राष्ट्रपतींच्या निदर्शनास आणून देण्याचा विचार करावा, ज्यामुळे समन्यायी न्याय अशी कायदेशीर चौकट प्रस्थापित करण्यासाठी व वाहन चालकांना नैसर्गिक न्याय मिळवून देण्यासाठी सदर कायद्याबाबत पुनर्विचार होणे गरजेचे आहे, असे या निवेदनात म्हटले आहे.
कार्यालयासमोर आलेलो सगळे माझे मित्र, सहकारी व पदाधिकारी, जे नवीन साहेबांच्या आदेशानुसार जे नवीन कायदा आला आहे त्या संदर्भात आम्ही इथे भेट दिलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन सांगितलेलं आहे की ते बाबा जे नवीन कायदा आला आहे त्याच्याबद्दल थोडासा विचार करून ते रद्द होण्यासाठी आम्ही आज इथे निवेदन दिलेलं आहे. या आमची हीच मागणी राहणार आहे की त्याच्यावर थोडासा जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष देऊन ते पूर्ण त्याचा पाठपुरावा करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Karjat Live साठी अमोल कुमार जैन, अलिबाग.